स्वरा वय चौदा वर्ष. गेल्या एक वर्षापासून तिला ल्युकोरिया म्हणजेच अंगावरून पांढरं पाणी जाण्याचा त्रास होत होता. या त्रासामुळे तिला सतत अशक्तपणा, भूक न लागणे आणि मासिक पाळीच्या वेळी वेदना अशा अनेक समस्यांना सामोरे जावे लागत होते.
ही माझी मुलगी आहे अ, स्वरा. अ, हिचं वय आहे चौदा. तर हिला हिचा कमी वयात पिरियड लवकर आले पिरियड आणि हिला जेव्हा पिरियड आले तेव्हा हिला सुरुवातीला पांढऱ्या पाण्याचा त्रास खूप होता. ही मला वारंवार स- सांगायची घरी की आई, मला हे असं पांढऱ्या पाण्याचा खूप त्रास होत आहे, मला असं अं, त्यांनी डिस्कम्फर्ट वाटते, कम्फर्टेबल वाटत नाही. ही मला वारंवार सांगायची. मग मी अमरावतीला एक डॉक्टर आहे त्यांच्याकडे, ॲलोपॅथीवाल्याकडे, ते सरांकडे नेलं तिला. ते म्हणत की आमच्याकडे याच्यावर काही औषध नाही आहे, हे जे पांढरं पाणी जाते बा याच्यावर काही आमच्याकडे औषध नाही आहे. तर मग अ, याचे पण दुष्परिणाम खूप असतात पुढे चालून बा, हिला साईड इफेक्ट होतील, त्याचे काही परिणाम होतील. म्हणून मग मी जे मॉडर्न होमिओपॅथीचं जे औषध मी स्वतः घेत आहे तर तेच औषध मी स्वराला द्यायचं ठरवलं.
स्वराने मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार सुरू केल्यानंतर सहा ते सात महिन्यात तिच्या ल्युकोरियाच्या त्रासामध्ये जवळपास साठ टक्के घट झाली. मासिक पाळीच्या वेळी होणाऱ्या वेदनाही आता खूपच कमी झाल्या आहेत.
आणि मग मागच्या एक वर्षापासून हिला मी ते औषध सुरू केलं तर हिला तो पांढऱ्या पाण्याचा जो त्रास होता तो सात सहा सात महिन्यातच हिला पन्नास साठ टक्के अं, हिला भरपूर आराम आहे. आणि हिला जे पिरियडमध्ये जे पेन आहे, अं, पोटात दुखणं होतं, अं, ते बरंचसं प्रमाणात कमी झालेलं आहे. अं, तेव्हा डॉक्टर माने सरांना मी खूप खूप अं, धन्यवाद देते, आभार मानते की त्यांनी खूप चांगलं औषध दिलं आणि अं, सर्वांनी हे औषध घ्यावं अशी मी सर्वांना विनंती करते.
मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारामुळे स्वरा आता पूर्णतः आरोग्यपूर्ण आणि आनंदी जीवन जगत आहे.